बसून घ्या. सौरभ मराठे पलवानची कुस्ती चालू झाली आणि दस्ती ओढून पप्पू कब्जा घेतो.
यानंतर होणारी कुस्ती राहुरी येथील महिला पैलवान सानिका दातखोळे आणि मानोरीची पैलवान महिला पैलवान श्रावणी तनपुरे. या श्रावणी इकडे, सानिका इथे या. या कुस्तीसाठी सौजन्य दिलं आहे ते तमनाराकडा गावचे उपसरपंच मंदा तुळशीराम तमनार.
गंगा पैलवान या मुलींची कुस्ती पलीकडे लावून घ्या. नाव नाव सांगायचं इथे बसवता का मेजर?
तुळशीरामांना मध्ये या.
वा वा, आता बर्डेचा कब्जा घेतलेला. बसून गेला बाळा, हे बसा खाली.
आकाश चव्हाण, प्रवीण वाकडे आले का मैदानात?
आणि मराठे आक्रमक झाला तिकडं. सौरभ मराठे आपल्या गटात कायमच पराक्रम करणारा हा पोरगा
गोवर्धन शिंदे, श्याम गव्हाणे मैदानात आले ना?
आलेला. हा श्याम आलेला. गोवर्धन शिंदे आला.
गोवर्धन
गोवर्धन शिंदे आला का? गोवर्धन पहिला पुकार. गोवर्धन शिंदे आला, हात वरती कर गोवर्धन. मच्छिंद्र भागवत तमनार, गणेश राजेंद्र खैरे साहेब, युवा शहराध्यक्ष भाजपा
इलेक्ट्रिक वाले पाठीमागे डिझेल आणून ठेवलेलं आहे, डिझेल टाकून घ्या मशीन इंजिनला. इलेक्ट्रिक वाले
यांच्या हस्ते यांच्या हस्ते गोवर्धनची कुस्ती लागणार. समोरचे बसून घ्या साहेब, पोराला बसवा द्या.
गोवर्धन शिंदे आणि श्याम गव्हाणे या कुस्तीसाठी सौजन्य दिलंय गणेश राजेंद्र खैरे, मयूर गोयल आणि मच्छिंद्र भागवत तमनार.
तमनार साहेब बसून घ्या. हे पहिलवान बसून घ्या.
आपण पुढे यायचंय.
आता मग तुमची कुस्ती लगेच
आकाश चव्हाण, प्रवीण वाकडे आले का?
नाही, लगेच लावणार आहे. थांबा थांबा, कुस्ती लावायची लगेच. कुस्ती एक चाक लावतोय सौरभ मराठे. पाय पकडलेला आहे प्रतिस्पर्ध्यानं. डाव प्रतिडाव पाहायला मिळालेले त्या कुस्तीला. वा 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 वा, सुंदर बचाव केलेला. काय कुस्ती जोडलेली, जोडीला जोड आणि तोडीला तोड, खट्ट आणि काटा कुस्ती. आज ग्रामदैवत मुळाबाई देवी यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस, तमनर आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे सुंदर घेतलेलं हे कुस्तीचं मैदान. पंधरा दिवसापासून कुस्त्या जोडलेल्या आहेत शहरातला आणि हप्ते भरतोय पप्पू बर्डे पैलवान. हो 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 हो
आकाश चव्हाण,
महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे त्यांचा पठाणे त्यांचा चिरंजीव.
आकाश चव्हाण आलाय का? आकाश ए रंगा, ही कुस्ती लावतो पर्यंत.
हो पप्पू पप्पून विजय मिळवलेला.
चला रे तिथे. श्रावणी तनपुरे, सानिका जातखेडे, उपसरपंच. चला तुळशीराम रघुनाथ कमदार जामती घ्या लावून कुस्ती ती.
कुस्ती लागते मुलींची, महिला कुस्तीगीर आलेल्या आहेत, रणरागिणी आलेल्या आहेत मैदानात. शड्डू ठोकलेला आहे मुलींनी. बघा मुली मैदानावरती येऊन शड्डू ठोकायला लागलेल्या आहेत.
प्रवीण आलाय ना? प्रवीण आका आकाश चव्हाण आलाय का?
मुली मैदानात कुस्त्या खेळायला आलेल्या आहेत, रणांगणात उतरलेल्या आहेत. रोहित बसून घे ना बाळा, दिसत नाही.
चल मैदानात चल.
आपल्या गावचं नाव करणाऱ्या मुली लढतायत तपणार आखाड्या. आज मुलींच्या कुस्तीला सुद्धा सोनेरी दिवस आलेले, त्यांच्या सुद्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा भरता. एक नंबरचे पैलवान आत येऊन जावा. विजय शिंदे, विक्रम शेट्टी दोन्ही पैलवान हजर आहेत. आत या, दर्शन देऊन जावा. जनतेला दर्शन देण्यासाठी विक्रम विजय दोघांनी आत यावं. हम भी कुछ कम नहीं, मेरा पंजा लड़ा के देख तो तेरा दम नहीं. मुली म्हणायला लागलेल्या. आपली पोरं कुठं गेली, घरी गेल्या हुडकायची. आता मोबाईल घेऊन पबजी खेळायला बसता. स्टिंग लागते, स्टिंग राज्याला. स्टिंग शिवाय करमत नाही. अभ्यास करायचा म्हणलं की डोकं दुखतंय. मुली चालल्या पुढं आणि मुलं चालली कुठं? अवघड. ह्या देशाला पदक का नाही याचं कारण
प्रवीण वाकडे आणि पैलवान आकाश चव्हाण या कुस्तीसाठी सौजन्य दिलं आहे ते Dhananjay Aba Pansambar, life in multi speciality hospital Rahuri आणि कांदा व्यापारी संदीप भाऊ गागरे.
बारकं
चला संदीप भाऊ जा मैदानात, या कुस्ती जोडून ये. चला
हो, आणखी एक चांगली कुस्ती लागते.
झाली कुस्ती झाली ना? ए
चला महेश वाघमोडे, मयूर कंसे, पहिला बुका.
धर्मा शिंदे राम ओले पहिला पुकार. पोस्टरवरले फोटोतले दोन्ही पैलवान तयारी करून या दोन दोन कुस्त्या लागणारा. नंबर किती रंगा पैलवान?
आकाश चव्हाण,
आकाश चव्हाण हात वरती कर. आकाश काल सुद्धा लढला हा आकाश चव्हाण. आणि प्रवीण वाकडे हात वरती कर. मान्य श्री बोला. हो, काल
महेश वाघमोडे आणि मयूर कनसे, धर्मा शिंदे, राम ओले तयारी करून मैदानात या लगेच.
एक हाय व्होल्टेज कुस्ती होती काल. खरोखर या पोरग्यानं फार चांगली कुस्ती केली बंडू भाऊ. प्रवीणनं सुद्धा आणि आकाशनं आकाशनं काल कात्रजच्या मैदानाला खरोखर पराक्रम केला.
धर्मा शिंदे आणि रामपणे या कुस्तीसाठी सौजन्य दिलंय Sandeep Vitthal Musmade, Patil tours and travels, तसेच सचिन लहानू गाडे, सन फार्माचे अधिकारी अशोक रामदास गटकळ, प्रगतशील शेतकरी आणि सोपान चंद्रकांत धोंगडे, सन फार्म अधिकारी M I D C Ahilyanagar.
Vijay Shinde आत या, सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी. विक्रम शेट्टी आत या लगेच. आपण आलेला इथं ताबडतोब आत येऊन जावा, कारण कुस्त्या थोड्या राहिलेल्या आहेत, परंतु तुम्हाला अंग गरम करायचंय, अंग तापवायचंय, त्यामुळे लवकर या. विजय आला, विजय आला, विजय आला, विजय वारा. वाऱ्याच्या वेगानं कुस्ती करणारा हा विजय वारा मैदानावरती आलेला. विक्रम शेटे आत या. महाराष्ट्राला पदक मिळवून देणारा पैलवान विजय. रंगा पैलवान त्याचे सहकारी विजयला घेऊन आलेले आहेत मैदानात. हो हो हो, हलगीवाले. हो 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 हो, शाबास. हलगीवाले सुद्धा चांगले तापले. तू तर हिरो दिसतोय गाड्या. पिक्चर पिक्चर मध्ये गेला तर चांगलंच मोठं नाव करशील.
ए रंगा
शांत आहे पण गडी ते. ह्यो मोठा लय खतरनाक आहे, सारखाच मान हलवतोय. हो, विक्रम आला. विक्रम शेटे ऑल इंडियाला पहिला नंबर काढलेला पोरगा आला.
वाजव रे हलगीवाले.
पराक्रमी पोरगा विजय. इथे येऊ नका. ठीक आहे, कुस्ती लागायची. आकडी, हो आकडी म्हणतात त्या गावाला. जगत त्या गावाची खासियत आकडी.
आणि कुस्तीचा निर्णय काही लागू शकतोय. हाय व्होल्टेज कुस्ती ती. डॉक्टर साहेब सर्व होते, बसून घ्या. हे बाळा बसून घे. आंबीरवाडीकर बसून घे ना, दिसत नाही रे बाबा. तुझीच कुस्ती लागणार ही कुस्ती झाल्यानंतर. ए हलगीवाले बसून घे. राहिला का उभा? बस बस बस, खाली बस. तुझे पाय कसे दुखत नाहीत रे? बस बस, खाली बस. हा, तो हाय व्होल्टेज हलगीवाला आहे, त्याला सुद्धा लई करंट आणि पारा. हो हो, निश्चित निश्चित, त्याच्यासाठीच बसवतोय सगळ्याला.
राहुरी खुर्दचे माजी सरपंच साईनाथ भाऊ भिसे हे देखील या मैदानासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही तमनर आखाडा ग्रामस्थ व मुळामाई यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
सगळ्यांनी
साईनाथ भाऊंनी माईक इकडे यायचंय.
सगळ्यांनी हात वरती करून बजरंग बलीचा जय जयकार करायचा सगळ्यांनी.
या ठिकाणी सागर भाऊ बेग यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचंही मुळामाई यात्रा कमिटी व तमनर आखाडा ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
प्रमुख प्रमुख उपस्थिती सागर भाऊ आपल्या मित्र परिवाराला घेऊन आलेले. सागर भाऊ बेग, राष्ट्रीय श्रीराम संघ. वा वा, welcome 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 सागर भाऊ, welcome.
तसेच राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भाऊ बेग तसेच आमचे सहकारी संदीप भाऊ लांडे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही मुळामाई यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आपल्या मावळ्यांना घेऊन आलेला आहे मान आहे राम लक्ष्मणाच्या जोडीचा. राष्ट्रीय श्रीराम संघाचे सर्वे सर्वा. शाबा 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 हलगी बाजार. नक्की नक्की नक्की. हो हो हो, हलगीवाले हलगी बाजार बसून घ्या. आता सगळ्यांनी आपण बजरंग बलीचा जय जयकार करायचा. सगळ्यांनी हात वरती करून. ए हलगीवाल्या बसून घ्या ना इकडे येऊन. सगळ्यांनी मोठ्यानं बोलायचं. बोलो बजरंग बली की.
मोठ्यानं अजून मोठ्यानं आवाज शनी शिंगणापूर पर्यंत पोहोचला पाहिजे. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
खाली बसा आता बाकीचे, खाली बसा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला गोवर्धन शिंदे श्यामगावाने, गोवर्धन चल.
दुमदुमला दुमदुमला दक्का दक्काला दुमदुमून गेला. वाकडेला बंडूभाऊ गाडे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं
मच्छिंद्र भागवत तमनर, गणेश राजेंद्र खैरे आणि मयूर गोयल या कुस्तीसाठी सौजन्य दिलेलं आहे. त्यांनी मैदानात यायचे. गोवर्धन शिंदे, श्याम गव्हाणे,
आलेला. आणि
सागर भाऊ आणि संदीप भाऊ लांडे यांनी मैदानात यायचं या कुस्ती लावण्यासाठी. संदीप भाऊ चला या, सागर भाऊ या.
चला आता महेश वाघमोडे, मयूर कंसे त्याला कपडे काढून, धर्मा शिंदे, राम मोरे कपडे काढून या, विशाल मांगे, महेश फुलमाळे कपडे काढून या, भरत होळकर, अनिल कोकणे कपडे काढून तयार राहा.
मच्छिंद्र भागवत तमनार, गणेश राजेंद्र खैरे आणि मयूर गोयल लावून घ्या. चला गणेश आला नाही का? गणेश, महेश वाघमोडे आणि मयूर कंसे आले का? वाघमोडे, महेश आलाय का? महेश वाघमोडे पुढे महेश नरे. या कुस्तीसाठी सौजन्य दिलंय प्रीतम पेरणे, विवेक तडवी महाराष्ट्र पोलीस, ऋषाल कोळसे मेजर आणि किशोर कातोरे पद्मश्री पद्मिनी पतसंस्था राहुरी. पंचना या गोवर्धन शिंदे आणि श्याम गव्हाणे या कुस्तीसाठी पंच म्हणून आमचे सहकारी संदीप भाऊ लांडे राहतील.
संदीप भाऊ, संदीप भाऊ हात वरती करा. सोनेरी माणूस, सोन्यासारखा माणूस पंत म्हणून ठेवलेला, एक दिलदार मनाचा राजा माणूस.
प्रीतम शेठ पेरणे, विवेक दळवी, ऋषाल कोळसे आणि किशोर कातोरे आपण मैदानाकडे यायचंय.
बसायला लाजायचं नाही. ए बाळा, तुला काय होते, बस ना बाळा. सागर भाऊचे दिवाने, संदीप भाऊचे चाहते, ते सुद्धा म्हणत असतील आता आपल्या भावाच्या वाढदिवसानिमित्तानं मैदान घेतलं पाहिजे.
पुढची कुस्ती
कुस्ती चांगली रे. गोवर्धन शिंदे हात वरती कर. गोवर्धन शिंदे नाही, पलीकडे लागली कुस्ती गोवर्धन.
पैलवान रामोने आणि धर्मा शिंदे.
राम होणे हात वरती कर. राम नाही,
राम आलाय का? राम राम आलाय नाही का? धर्मा शिंदे पैलवान धर्मा मैदानात ये. त्यानंतर होणारी कुस्ती विशाल मांगे, महेश फुलमाळी.
कुस्ती लागलेली. त्या कुस्तीला कोण पंच आहेत? रंगा पैलवान, रंगा पैलवान, रंगा तमनार पैलवान, पण रंगा पैलवान कुस्तीला पंच कोणत्या?
रंगा
हे थांबा पैलवान. बंडूभाऊ गाडे पंच म्हणून जावा.
बंडू तात्या,
बंडूभाऊ आत या. आणि सन्मान होतोय रंगा पैलवान यांचा मैदानावरती. गणेश ड्रायव्हर आपण विजयच्या गाडीकडे लगेच जावा ताबडतोब. आणि मान्य श्री सागर भाऊ सन्मान करतायत पहिला रंगा तमनार यांचा. हो कमिटी सगळी रंगा पैलवानचा सन्मान म्हणजे संपूर्ण उत्सव कमिटीचा सन्मान, संपूर्ण यात्रा कमिटीचा सन्मान.
धर्मा आलाय का? धर्मा
आज माननीय श्री सागरभाऊ वेग राष्ट्रीय श्रीराम संघाचे सर्वे सर्वा यांनी रंगा पैलवानचा सन्मान केलेला. छोटासा सन्मान बरच काही ऊर्जा देऊन जातो, बरच काही बळ देऊन जातो.
धर्मा शिंदे, धर्मा शिंदे आलाय का मैदानात ये. या कुस्तीसाठी सौजन्य दिलंय संदीप विठ्ठल मुसमाडे, सचिन लहानू गाडे, अशोक रामदास गटकळ आणि सोपान चंद्रकांत धोंडगे. महेश वाघमोडे आणि मयूर कनसे. कुस्ती चालू आहे मैदानात.
हॅलो, फिरतरा फिरतरा जरा बसून घ्या, सगळे बसून घ्या. एक दोन तीन कुस्त्या बराच वेळ झाला पलीकडे साहेब कुस्ती चालू आहे ती, त्याचा निर्णय घ्या लवकर. गुणावरती कुस्ती लावण्याचा निर्णय घेतलेला आहे पंचांनी, नोंद घ्या. आणि समोर एकच्या डावाची पकड घेतलेली आणि पंचाचा निर्णय अंतिम डाव उलटवण्याचा प्रयत्न होता त्या श्यामचा. आणि सध्या गुंजाळ पंचावन्न लावलेले कुस्तीला.
अय तुळशीराम, अरे थोडं माग सारखा ना,
डाव प्रतिडाव पाहायला मिळतात पलीकडं. गतिमान कुस्ती चालू झाली परत. वा वा, बंडूभाऊ गाडे इकडे अलीकडे पंचायत. आणि अरे बापरे, गिस्याला लांबवण्याचा प्रयत्न होता हे जाणलं त्या प्रतिस्पर्ध्यांना.
धर्मा शिंदे, पैलवान धर्मा शिंदे आलाय का मैदानात ये. याच्यानंतर होणारी कुस्ती पैलवान विशाल मांगे वर्सेस पैलवान महेश फुलमाळी. या कुस्तीसाठी सौजन्य दिलंय ते तमनार आखाड्याचे उपसरपंच तुळशीराम रघुनाथ तमनार आणि बाबळेश्वर दूध संघाचे संचालक रावसाहेब बाबुराव तमनार. विशाल मांगे, महेश फुलमाळी.
महेश वाघमोडे, मयूर कलसे. चला धर्मा शिंदे, राम मोने. काय झालं बंडू भाऊ? काय झालं पहिलवान? पंच रंगा पैलवान जरा बघा जरा. कुस्ती सौरभची सोडवली. दोन्ही पैलवानांना फार चांगली कुस्ती केलेली आहे. सौरभ.